मी इकडे घास घास खातोय, गाड्याचा तिकडे घास बघा केवढा आहे. जिंकली.
बरं तुला तेच म्हणतोय, तिकडे ठोक्यात पडत जाय.
लय जड आहे, लय जड आहे आपल्या.
होई पक्की जाईल त्याच्यामुळे.
रामकृष्ण हरी मंडळी, आता आलोय मी वावरामध्ये. घरी लय गरम होत होतं, लाईट गेली ती, म्हणलं मग कुठंतरी सावलीला जाऊन बसा म्हणून रानात येऊन बसले आंब्यात झाडाखाली. आता मस्त की दिवसभर इथं बसणार, रात्री जाऊ मावळण तेव्हाच आता घरी जाणार, दिवसभर आता इथंच बसणार. तोड इथं उन्हा कारांचं लोकांना बसायला सावली नाही आणि आप्पाची गाडी सावली म्हणून आप्पीने लावली. प्लॅटर उकळा तो उन्हाने आप्पा त्याला मस्त की फोड मीठ बीट लावू आणि खाऊन टाकू. मिरची पावडर आणि मसाला असं मिक्स करायचं. हे बोट आप्या डोळ्यात जर गेलो, हे बोट डोळ्यात गेलो काकांना.
खाकानाच होईल बाबा. खाकाना बरं तुला तेच म्हणतोय, तिकडे ठोक्यात पडत जाय.
लय जड आहे, लय जड आहे आप्या.
होई पक्की जाईल त्याच्यामुळे पटन बारकी घे. आ, ते नको तोडू, ते नको तोडू.
ते बंद कर, बंद कर, लय जोरात लागले. मग आता दुसरी आयडिया, दगड असं घ्यायचा. आता तर तुकडा पडला असता तरी निघली नसती. अरे झालाय बाठा एक.
म्हणतोय ना तुला बा, त्याच्यामुळे फुटन.
तर तुकडं करून घेतल्यात. इमान चालले म्हणून इमानाचा आवाज येतो. इमान गेला, आता पुढचं बोलू. टाक मीठ, चल टाक. तर मीठ टाकलंय. आपल्या का लागते तर चांगले, काय तिखट झालंय.
एक नंबर टेस्ट लागते.
आता मी खाऊन बघतो कसे लागते. तशी गोडच आहे कैरी, मिठाची गरज नाही तरी आपल्याला मीठ हे टाकायचं, मसाला टाकायचं म्हणून टाकलंय. क्वालिटी. आपल्या स्प्लेंडरला किती वर्ष झाला आता?
अठरा वर्ष.
अठरा वर्ष. तरी हिरोईन कशी चमकतीत. पण हे आता पोलिसांनी पकडलं, हिचा लाल कलर होता, आता तिला काळी केली.
पोलिसांनी पकडल्यावर डायरेक्ट जमा करायला लागणार. ओम भगनी बागुद्दरी ओम भट स्वाहा.
फाईन पण नाही पडत तिच्यावर. फाईन पडायचं इन्शुरन्स नाही, काहीच नसं ना. कागदपत्र काय राहिल्यात का? खरेदीचं काय आहे का तिचं?
स्कॅनच होत नाही नंबर प्लेट.
बघून कोण म्हणा काय गाडीला अठरा वर्ष झाले. आता कधीची गाडी असेल? दोन हजार पाच, दोन हजार दोन, दोन हजार दोन म्हणले अठरा वर्ष झालं का?
दोन हजार दोन. मग दोन हजार दोनला घेतलेली.
बावीस वर्षाची गाडी झाली. मग बावीस वर्षाची गाडी फक्त कलरिंग केलीत, कलर चेंज करायचा. कलर आधी लाल होता, त्यांनी काळा केलाय. कागदपत्र लालची गाडी काळी. कोणतं
ही झाडं लावलेली
झालं असं पाच पाच वर्ष. आप्पा एक वर्षाच्या यांना फळं होती.
आणलं तेव्हा ना, म्हणजे कलमी आहे म्हणायची.
हम्म कल मी एकच वर्षात फळं आली. मागच्या वर्षी तीनशे कायऱ्या काढल्या आप्पा मी.
सध्या काही काही ना बघाय काही नाही.
<laughs> काय पाकिस्तान आहे काय आपला देश बघाय कैरी नाही <laughs> काही बोलत सध्या कुणाला कुणाला बघाय काय रे. हे उरलाय अख्खा मसाला कैरी टाकून खाऊ का? काय होईल?
तिखट लागेल लय.
नाही लागणार, मी टाकणार आहे अख्खा.
नको नको लय नको टाकू.
जे होईन ते होईन. जस्ट हो अख्खा नको एवढा बस. उरलेला कैरी सांग खाऊ.
थोडं वाजले खरं बोल. आता खाणं पिणं झालंय, कायरा थोड्या वेळानं तोडू, त्याच्या आधी थोडंसं इथं असं लावून देऊ.
हे पाटाला पाणी.
काय आम्ही झोपतो पाटाला पाणी का बघ, काय बघायचं ते बघ, लागत तिकडे.
हात धुवायचं, हात धुवायचं ते करावं लागेल.
मी झोपणार आहे आता, भेटूया एक दोन तासांनी. झोपून पाचच मिनिटं झालं, डोळा लागला आणि आप्याला आता म्हणतोय नारळ काढायचा आहे. आता बघू नारळ कसा आहे काय आहे.
काढायचं आपल्याला.
अरे आप्या ते आपल्या वाटेवर नाही आलेला नारळ, लोकांच्या वाटेवर.
कुणाचा असं त्याने आपण चक्कू नेलं, आपण नारळ काढणार.
चारट कायला
सर झाडा नाही काय डायरेक्ट अण्णा
अण्णा कधी येते होय तुला?
यांगणार.
आप्या पडला तर इतकं कमर बिमर मोडून तो बाप माझ्या घरी येईन रे. ए बाबा खरं येते का तुला चढता?
चल की. हा मग.
नारळ आहे का?
हाय नारळ.
मोठे का बारके?
हाय, मला नाही का.
मलाही नाही का भाऊ म्हणलं नारळ काढायचा काढायचा म्हणून असलं बाहेर बेकार आहे, नको वाटते यायला, पण आता काय. आप्या खरं येईन चढता लय घाण पडशील रे. जमतंय खरं आप्या? इंस्टाच्या रील बघून काही तू ट्राय नको करू बरं का, ते रीलचं खोटं असतंय, पडशील कामात लय लागून घेशील. तर बघू दे आता प्लॅन तर त्याने केलाय, आता वर जातोय का नाही, नीट नारळ काढतोय का नाही माहित नाही. नाही आपल्या खरंच जमत नसेल तर नको काढू. होय लय घाण पडशील. खाली एक तर निबारी आहे, खाली पाणी पण नाही, लय घाण पडशील. कुठं आहे नारळ?
नारळ नाही यायचं आहे.
अरे बारीक नारळ आहे आपल्या एकच, त्याला मलाई नाही, त्याच्यात पाणी पण नसेल. आप्याने आणली झाडाला आता मिठी, आता बांधतोय कमरला. आप्या मला खरं तर विश्वास नाही तू जाशील म्हणून, जमत असेल तर जा. भीती वाटायला लागली का आप्या? होय. <laughs> सावकाश सावकाश पाय बी घसरण. तो म्हातारा आप्या खरं रे लय मला शिव्या घालीन म्हणून तो या नादाने पोरगा येडा झाले. स्पायडरमॅन स्पायडरमॅन देशी स्पायडरमॅन. एकच आप्या, दोन नारळ पडले, दोनच आहे का? ये सावकाश खाली उतर, सावकाश उतर. आता नारळ फोडायचं आणि त्याचं सोलन काम चाललंय. नाही नाही म्हणता हळूहळू आप्याने आका नारळ सोलून झालाय. रविवार असतं तर खंडोबाच्या नावाने फोडला असता, आता कोणाच्या नावाने फोडायचं? मधुभाऊच्या.
पुढू घ्या इथे,
मधुभाऊच्या नावाने फोड.
पुढू.
मधुभाऊचं नाव घे आंधी.
जय मधुभाऊचं चांगलं होईल.
<laughs> गावात अख्खं पाणी. ए मला दे की प्यायला. आपण प्यायचंय. मधुभाऊच्या नावाने सांग भलं. मला आहे का?
वा,
अरे वा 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 खोबरं दे. त्याने नका काढू, नखाने काढ.
तर लय काम करते बघ.
हत्यार नाही माहिती नख पण तेवढी कामं करतात.
हे बघ मला
क्वालिटी रानटी माणूस नाही नाही म्हणता अख्खे मध्ये संपवलेत. आणि आता दुसरा नारळ फोडायची तयारी चालू आहे. तर मित्रांनो नारळ झाडावर चढल्यापासून आमच्या आप्याच्या झालाय डोक्यावर फरक. गडी म्हणतो युपीला उज्जैनला जायचं त्याला टू व्हीलर वरती. मला सहाशे किलोमीटर जायला काय तीन किती वेळ लागेल? किती वेळा जाशील सहाशे किलोमीटर?
चार पाच दिवस लागेल.
तर गाड्याला आता टू व्हीलर वरती निघायचं युपीला बावीस वर्षातून या स्प्लेंडर वरती. मी पिऊ का?
हम्म धर.
पोराचा लय जीव माय, तू पी, उरल्याला मला दे. बास होईल लय प्याला, दे इकडं आता. <laughs> पे पे अजून पे.
बदल बदल.
अरे पे मागाशी लय प्याल तर. अरे त्याला अजून एक बीळ पडतो, पाणी बाहेर येईल. एक बीळ असलं ना पाणी बाहेर येत नाही. पडलं का? आता बघ पाणी कसं गाठगाठ बाहेर येत. आपे हो नारळ वरूनच लय मोठा होता, आतमध्ये तर एवढी <laughs> वरून केवढं मोठं बघितलं का तू? ते म्हणतात ना का भुईमुगाचा पाल लय मारला की शेंगा कमी असतात, तुझं वरून लय मोठा झाला आतमध्ये छोटा आहे.
ज्या भुईमुगाला पाला मोठा पाला जास्त त्याला शेंगा कमी.
हा तसं जे नारळ लय मोठा त्याला पाणी कमी.
हम्म. आता दारच लागले.
जय श्रीराम. अयो ॲपल तो भिजला आप्या, महाकवर आका भिजला. मी इकडे घास घास खातोय, गाड्याचा तिकडे घास बघा केवढा आहे. जिकली घरची गेली ती लाईट, म्हणून म्हणलो रानात बसायला यावा, पण खाणं पिणं सगळं रानातच झालं आजचं. होय आप्या, मला वाटतं एक फार्म हाऊस बनवावं इथं, लेंडरिकावाले ऋषी सारखं एखादं एक फार्म हाऊस बनवावं इथं. कावलाची कुपी नाही, पात्र्याचं शेड टाकू. आपले काय एवढं बजेट आहे का? पात्र इथं आप्या किती होईन बरं बनवायचं म्हणलं झाडांखाली दोन कुपी बनवायला लागेल ना. तशी गरज नाही, फक्त इथं सपाट करू.
काय नाही दोन साठ आहे ना टाकायचं पाण्याचा जार आता डिआर बाटली बाटली बाटली
पाण्यात जार काय गाव इथं बसून आणायचं का? आपल्या दोघांना एक बाटला बासकी असला खांबा, काय गाव घेऊन यायचं काय तुला पाण्याचं एक जार?
मस्त पत्ते बित्ते पत्ते खेळणारे कलाकार आणायचे ते खेळणारे आणायचे काहीतरी मग जुनी म्हातारे घेऊन यायचे काहीतरी टापावी बांधते दररोज म्हणते चाकण्याला काही नाही येते.
तो म्हणजे काय कशाला? हा पत्त्या घ्या त्यानंतर चकण्याला माया काय रागा तू काय शोध तू. आणि खाऊन पिऊन आता दिला इथं डुकला ठेवून. आता किती वेळ झोपतात काय ते, किती वेळ झोपायचं आपल्या?
तासभर.
तासभर. तर गडी तासभर आता झोपन. मी मा काम करतो, कायऱ्या काढतो, थोडं चिक्कू काढतो, तोवर गाड्याची एक झोप होईल. एखाद्या दोन कायऱ्या वरून त्याच्या छाताडा फेकतो, चांगली झोप लागेल मग अजून. तर पूर्ण दोन तास झोपून आता उठलोय मी. तर उठलो पण शेट अजून पण झोपलेलेच आहे. मग यांना असंच झोपू दे. वरती चढतो, कायऱ्या बिऱ्या काढतो. उठायची अजिबात इच्छा नाही. गजर वाजला म्हणून जाग आली. दोन तासाचा गजर लावला होता करेक्ट.
पाच मिनिटाचा अजून झोपलो असतो ना, म्हणलो असतो गजर बाजूला अजून पाच मिनिटं झोपता येईल. मला नाही वाटत मी उठलो असतो म्हणून. आता पटकेच कैऱ्या काढतो, मग शेटला उठतो आणि मग घरी जातो. आणि मी झोपलो कुठं होतो एकदा बघा, इथं झोपलो होतो आणि इथं डाळी थोडा जरी कालांडलो डायरेक्ट खाली गेलो असतो. पण आपली झोप लई भारी, जागसोच झोप आहे, नाही कालांडलो झोपलोय जागेवर. म्हणलो त्याला नंतर उठवा, पण ह्याला जर आता उठवतो तेवढ्याच लवकर कैऱ्या काढून होते. आणि पार साडेचार वाजलेत घरी जाता करता, मग साडेपाच वाजले तर परत ब्लॉग एडिट करायला वेळ लागेल, म्हणून ह्याला उठवायच लागणार आता कसल्या परिस्थितीत. त्याचं पण पाणी चालू आहे कुठंतरी. उठे उठ चल, वाजले बघ किती, साडेचार वाजले आहेत.
काय
एवढा म्हणला पाणी चालू आहे कुठं वाकत जाऊ लोकांच्या वरात पाणी जाई नाक तू.
मला जाऊ
ए बाबा उठ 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 आप्या, ए बाबा उठ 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 की झाले का झोप?
मला जाऊ
इकडे तोंड दाखव, पाणी बिनी पी. काय रे काढायचं अजून
कैऱ्या काढून जाऊ आपण लगेच.
तुला? जर उठीत नसतो ना भाऊ, तो असा बारा वाजेपर्यंत इथं झोपला असता.
मी संध्याकाळून गेलो असतो घरी मग.
ए आप्या, तुला मी असं झोपून घरी निघून गेलो असतो, कधी उठला असता तू?
मी संध्याकाळी उठलो असतो,
अरे बापरे, किती वाजले काही कळलंच नसतं तुला. असा बिबट्या बसला असता उशाला येऊन तू या. शेट कधी उठताय?
कानापाशी बसला असतो.
शेट उठा की, गुर गुर गुर. एवढ्या तोडल्यात आता काय रे, चिक्कू आणि कैऱ्या तोडून झाल्यात आणि अक्का तोडीपर्यंत असा अवतार झालाय. मग आजचा व्हिडिओ एवढा बास होईल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर सबस्क्राईब आणि लाईक करा.